रामकृष्ण हरे. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. भारी अवघड तो घाट, अडवणाची वाट. भारी अवघड तो घाट, अडवणाची वाट. सूर्य येईल माथ्यावरी, कशी देईल रे ऊन. सूर्य येईल माथ्यावरी, कशी देईल रे ऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. माठ दोन ते डोईवर, एक घागर कमरेवर. माठ दोन ते डोईवर, एक घागर कमरेवर. तुला दया कशी नाही माझी हालत बघून. तुला दया कशी नाही माझी हालत बघून. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. येथे बाजारी जाऊन.
नको वागू वेड्यावाणी, ऐक माझी ही विनंती. नको वागू वेड्यावाणी, एक माझी ही विनंती. काय मिळाले रे बाबा आस राधेला दुखावून, काय मिळालं रे बाबा आस राधेला दुखावून. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन, वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन, वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन, वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन. तुला दही दूध देईन लोणी हाताने भरवीन, तुला दही दूध देईन लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन, वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन, वाट सोड माझी कान्हा येथे बाजारी जाऊन, येथे बाजारी जाऊन, येथे बाजारी जाऊन. धन्यवाद.